तुम्ही कधी प्रयागराजच्या संगमावर गेला आहात का? तिथे गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती यांचा जो संगम होतो, त्या पाण्याकडे पाहताना मनात एक वेगळी शांतता असते. असं म्हणतात की तिथे बुडी मारली की माणसाची पापं धुतली जातात. पण जानेवारी दोन हजार सव्वीसच्या त्या थंडीत त्याच पवित्र संगमाच्या काठावर पापं धुतली गेली की नाही हे माहीत नाही. पण एक असा वाद उभा राहिला ज्याने आपल्या देशातल्या धर्म आणि सत्तेच्या परंपरा आणि कायद्याच्या नात्यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं. सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सकाळी प्रयागराजमध्ये माघ मेळा सुरू होता. मौनी अमावस्या होती. हा दिवस साधूंसाठी, संन्याशांसाठी आणि सामान्य भाविकांसाठी महत्त्वाचा असतो. याच दिवशी Swami Avimukteshwaranand सरस्वती हे संगमावर स्नानासाठी निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचे शेकडो अनुयायी होते. एक भव्य रथ होता आणि भक्तीच्या घोषात ते पुढे सरकत होते. पोलिसांनी त्यांना अडवलं, पण हे अडवणं साधं नव्हतं. स्वामींच्या अनुयायांचा आरोप आहे की त्यांच्याशी गैरवर्तन करण्यात आलं. पोलिसांचं म्हणणं होतं की स्वामींनी परवानगी घेतली नव्हती आणि त्यांच्या रथयात्रेमुळे इतर भाविकांचा रस्ता अडला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी कोट्यवधी लोकांची गर्दी असल्याने सुरक्षेखातर नो व्हेकल झोनमध्ये चाकाचं वाहन नेण्यास मनाई होती, म्हणून तो रथ अडवण्यात आला. जेव्हा प्रशासनाने हे वाहन नियम तोडतंय असं म्हणून रथाला अडवलं, तेव्हा Swami Avimukteshwaranand यांनी अत्यंत कठोर आणि स्पष्ट शब्दात त्याला उत्तर दिलं, मी स्नान करायला पायी जाणार नाही, तर रथातूनच जाईन, कारण ही माझी आणि धर्माची परंपरा आहे. या सगळ्या गदारोळानंतर प्रयागराज मेळा प्राधिकरणाने Swami Avimukteshwaranand यांना एक नोटीस पाठवली आणि एका कागदाच्या तुकड्याने, ज्यावर सरकारी शिक्का होता, एक असं वादळ निर्माण केलं की ज्याचे पडसाद दिल्लीपासून गल्लीपर्यंत उमटले. त्या नोटीसमध्ये प्रशासनाने एक अतिशय सरळ पण अतिशय तीक्ष्ण प्रश्न विचारला होता. त्यांनी विचारलं होतं की तुम्ही स्वतःला शंकराचार्य म्हणून कसं काय मिरवताय? हा प्रश्न वरवर पाहता कायदेशीर वाटतो. प्रशासनाने आपल्या नोटीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या एका आदेशाचा हवाला दिला होता. त्या आदेशात न्यायालयाने स्पष्ट म्हटलं होतं की जोपर्यंत ज्योतिर्मठ शंकराचार्य पदाचा वाद न्यायालयात प्रलंबित आहे तोपर्यंत कोणाचाही पट्टाभिषेक होऊ शकत नाही. प्रशासनाचं म्हणणं होतं की न्यायालयाने मनाई केली असताना तुम्ही तुमच्या तंबूवर, तुमच्या बॅनरवर ज्योतिषपीठाधीश्वर शंकराचार्य कसं काय लिहिलं? तुम्ही न्यायालयाचा अवमान करत आहात का? चोवीस तासात उत्तर द्या. ही गोष्ट स्वामींना लागली आणि ती लागणं साहजिक होतं, कारण या प्रश्नाच्या उत्तरादाखल Swami Avimukteshwaranand म्हणाले, शंकराचार्य कोण हे ठरवण्याचा अधिकार ना मुख्यमंत्र्यांना आहे, ना पंतप्रधानांना आहे आणि ना देशाच्या राष्ट्रपतींना आहे. हा अधिकार फक्त धर्माचा आहे, संतांचा आहे. हे वाक्य ऐकताना अंगावर काटा येतो नाही का? कारण आपण एका लोकशाही देशात राहतो. आपल्याकडे संविधान सर्वोच्च आहे. राष्ट्रपती हे देशाचे घटनात्मक प्रमुख आहेत. मग एखादी व्यक्ती असं कसं म्हणू शकते की राष्ट्रपतींनाही अधिकार नाही?
पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर धर्माची परंपरा ही संविधानापेक्षाही जुनी आहे. हजारो वर्षापासून जेव्हा संविधान नव्हतं तेव्हापासून मठ आहेत, शंकराचार्य आहेत. मग एखाद्या मठाचा प्रमुख कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार सरकारला कसा असू शकतो? हा जो द्वंद्व आहे, हा जो संघर्ष आहे, तो समजून घेण्यासाठी थोडं इतिहासात जावं लागेल. आधी शंकराचार्यांनी भारताच्या चार दिशांना चार मठ स्थापन केले. उत्तरेला बद्रिकाश्रम किंवा ज्योतिर्मठ, दक्षिणेला शृंगेरी, पूर्वेला पुरी आणि पश्चिमेला द्वारका. या मठांचे जे प्रमुख असतात त्यांना आपण शंकराचार्य म्हणतो. हिंदू धर्मात या पदाला सर्वोच्च मान आहे. असं मानलं जातं की हे केवळ पद नाही, तर ती एक जबाबदारी आहे धर्माचं रक्षण करण्याची. पण ज्योतिर्मठाच्या बाबतीत काय झालं? एकोणीसशे त्रेपन्न साली तिथे एक मोठी पोकळी निर्माण झाली. तत्कालीन शंकराचार्य स्वामी ब्रह्मानंद सरस्वती यांचं निधन झालं आणि इथूनच वादाची ठिणगी पडली. त्यांनी आपल्या मागे कोणाला उत्तराधिकारी नेमलं यावरून वाद सुरू झाले. एक मृत्यूपत्र सापडलं, पण काहींनी ते बनावट असल्याचं म्हटलं. तेव्हापासून म्हणजे गेल्या सत्तर ते बहात्तर वर्षापासून ज्योतिर्मठाच्या गादीसाठी वाद सुरू आहे. आजच्या घडीला तिथे दोन तीन प्रबळ दावेदार आहेत. एकीकडे Swami Avimukteshwaranand आहेत, जे म्हणतात की मला परंपरेनुसार हे पद मिळालं आहे. दुसरीकडे आहे या वादात न्यायालयात केस चालू आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बावीसमध्ये सांगितलं की थांबा, जोपर्यंत आम्ही निर्णय देत नाही तोपर्यंत नवीन कोणीही या पदावर बसू नका. पण धर्म कधी न्यायालयाच्या आदेशाने थांबतो का? भक्तांची श्रद्धा कधी स्टे ऑर्डर मानत असते का? Swami Avimukteshwaranand आणि त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की आमचा पट्टाभिषेक तर न्यायालयाचा आदेश यायच्या आधीच झाला होता. आम्हाला इतर शंकराचार्यांनी मान्यता दिली आहे, काशीच्या विद्वान पंडितांनी मान्यता दिली आहे, मग आम्ही न्यायालयाचं का ऐकायचं? प्रयागराजच्या मेळ्यात जो अधिकारी बसलाय त्याला धर्मशास्त्राशी काहीही देणं घेणं नाही. त्याला फक्त एवढंच माहिती आहे की माझ्या टेबलावर सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. त्या ऑर्डरमध्ये लिहिलंय की नो कोरोनेशन, कोणाचाही राज्याभिषेक नाही. आणि समोर त्याला दिसतो एक फलक ज्यावर लिहिलंय शंकराचार्य. त्या अधिकाऱ्यासाठी हे सरळ सरळ आदेशाचं उल्लंघन आहे. त्याने नोटीस पाठवली ती त्याच्या कर्तव्याचा भाग म्हणून, पण समोरच्या साधूसाठी तो त्यांच्या अस्मितेवरचा हल्ला आहे. या घटनेने आपल्यासमोर तीन मोठे प्रश्न उभे केले आहेत. पहिला प्रश्न, धार्मिक पदावर नेमणूक करण्याचा अधिकार कोणाचा आहे? Swami Avimukteshwaranand जे म्हणाले त्यात तथ्य आहे. आपल्या घटनेने धर्म स्वातंत्र्य दिलं आहे. कलम सव्वीस नुसार प्रत्येक धर्माच्या संप्रदायाला आपले व्यवहार स्वतः पाहण्याचा अधिकार आहे. उद्या जर सरकारने सांगितलं की ख्रिश्चन चर्चचा बिशप कोण असेल हे आम्ही ठरवू किंवा शीख गुरुद्वाराचा प्रमुख कोण असेल हे कलेक्टर ठरवतील, तर चालेल का? नाही चालणार. मग शंकराचार्यांच्या बाबतीत सरकार किंवा न्यायालय का हस्तक्षेप करते? हा प्रश्न जेव्हा स्वामी विचारतात तेव्हा अनेक हिंदूंना ते पटतं. त्यांना वाटतं की सरकार अनावश्यक लुडबुड करतंय. पण थांबा, नाण्याला दुसरी बाजूही आहे आणि ती बाजू तितकीच महत्त्वाची आहे. दुसरा प्रश्न हा आहे की जेव्हा धार्मिक संस्थांमध्ये वाद होतात, मारामारी होते किंवा फसवणुकीचे आरोप होतात, तेव्हा न्याय मागाय जायचं कुठे?
जर दोन गट म्हणत असतील की मीच खरा शंकराचार्य आणि त्यांच्यात एकमत होत नसेल तर अंतिम निर्णय कोण देणार? तिथे परंपरेचा कोणता नियम लागू होणार? आणि जर परंपरा स्पष्ट नसेल तर मग देशाचा कायदा तिथे यायला हवा की नको? जेव्हा धर्माच्या घरात भांडण होतं तेव्हा मध्यस्थी करायला कायद्याला यावंच लागतं आणि एकदा का कायदा आला की त्याचे नियम पाळावे लागतात, मग तुम्ही संत असा किंवा सामान्य नागरिक. आणि तिसरा आणि कदाचित सर्वात अस्वस्थ करणारा प्रश्न, या सगळ्याचा राजकारणाशी काय संबंध आहे? कारण या घटनेनंतर लगेचच राजकीय प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. काँग्रेस पक्षाने उडी घेतली आणि म्हटलं की हे संतांचा अपमान आहे, सरकारने माफी मागावी. हे ते Swami Avimukteshwaranand आहेत ज्यांनी काही काळापूर्वी राहुल गांधींबद्दल कडक भूमिका घेतली होती. पण आज जेव्हा सरकारवर टीका करण्याची संधी मिळाली तेव्हा जुने मतभेद बाजूला ठेवून राजकारण सुरू झालं. दुसरीकडे उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे. योगीजी स्वतः एक नाथ संप्रदायाचे महंत आहेत. भगव्या वस्त्राचं महत्त्व ते जाणतात. तरीही त्यांच्याच प्रशासनाखाली त्यांच्याच राज्यात एका शंकराचार्यांना नोटीस जाते, त्यांना अडवलं जातं. हे कसं काय? व्यवस्था चालवण्यासाठी नियम लागतात. मेळ्यात लाखो लोक येतात. जर प्रत्येकाने नियम तोडले तर अनर्थ ओढवेल. त्यामुळे पोलिसांनी स्वामींना अडवलं. त्यात त्यांची चूक म्हणता येणार नाही. ते त्यांचं काम करत होते, पण ते काम करताना जी संवेदनशीलता हवी होती ती कदाचित तिथे नव्हती. एखाद्या सन्माननीय व्यक्तीला, मग ते कोणत्याही धर्माचे असोत, हाताळताना एक आदर असावा लागतो, तो तिथे दिसला नाही असा आरोप होतोय. दुसरीकडे संतांकडून ही अपेक्षा असते की त्यांनी संयम ठेवावा, अहं ब्रह्मास्मी म्हणणाऱ्यांनी अहंकार बाजूला ठेवावा. पण जेव्हा माझा सन्मान, माझा अधिकार, माझं टायटल या गोष्टी महत्त्वाच्या होतात तेव्हा त्या संन्यासाच्या व्याख्येवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं. या नोटीसच्या उत्तरादाखल स्वामींनी जे पत्र लिहिलं आहे किंवा जे वक्तव्य केलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. ते म्हणतात, आम्ही राजाच्या सत्तेला मानत नाही, आम्ही धर्माच्या सत्तेला मानतो. हे वाक्य ऐकायला रोमॅन्टिक वाटतं, इतिहासातल्या बंडखोर संतांची आठवण करून देतं. पण आज आपण राजेशाही काळात नाही आहोत. आज आपण संविधानाच्या चौकटीत आहोत आणि संविधानात कायद्यासमोर सर्व समान हे तत्व आहे. पण तरीही मनाच्या एका कोपऱ्यात ती अस्वस्थता राहतेच. शंकराचार्य पद काही साधंसुद्धा नाही, ती भारताची एक आध्यात्मिक ओळख आहे. आणि अशा पदावर बसलेल्या व्यक्तीला किंवा दावा करणाऱ्या व्यक्तीला एका कारकुनी भाषेतली नोटीस जावी, कारणे दाखवा विचारलं जावं, हे आपल्या संस्कृतीला शोभतं का? कदाचित प्रशासनाने वेगळा मार्ग निवडायला हवा होता. आता पुढे काय होणार? स्वामींनी तर सांगितलंय की ते हटणार नाहीत. त्यांनी आव्हान दिलंय, प्रशासन काय करेल? ते बळाचा वापर करतील की माघार घेतील, येणारा काळच ठरवेल. पण या घटनेने आपल्याला आरसा दाखवलाय. हा आरसा आपल्याला सांगतोय की आपण अजूनही परंपरा, आधुनिकता यांच्यातलं संतुलन शोधू शकलेलो नाही. आपल्याला अजूनही कळत नाही की देवाला कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं आणि कायद्याला देवाच्या गाभाऱ्यात किती आत येऊ द्यायचं. मुद्दा हा नाही की Swami Avimukteshwaranand बरोबर आहेत की उत्तर प्रदेशचं प्रशासन. मुद्दा हा आहे की श्रद्धेच्या ठिकाणी संवादाची भाषा हरवत चालली आहे का? जेव्हा सत्ता आणि धर्म एकमेकांसमोर उभे ठाकतात तेव्हा त्यात सुवर्णमध्य काढणारा शहाणपणा आपल्याकडे उरला आहे का?
राष्ट्रपतींना अधिकार नाही हे वाक्य तांत्रिकदृष्ट्या बरोबरही असेल, पण ज्या टोनमध्ये ते बोललं गेलं ते आगतिकता आणि तो संताप हा आपल्या समाजाच्या स्वास्थ्यासाठी बरा नाही. भविष्यात असे संघर्ष अजून वाढणार आहेत, कारण जसं समाज बदलेल तसतसे जुन्या परंपरा आणि नवे कायदे यांच्यात घर्षण होणारच. शेवटी शंकराचार्य कोण हे जरी परंपरा ठरवत असली आणि कायदा सुव्यवस्था राखणं हे जरी सरकारचं काम असलं तरी या देशाचा खरा मालक आणि या धर्माचा खरा रक्षक हा तो सामान्य माणूस आहे, जो सगळं विसरून फक्त डोळे मिटून हात जोडतो. त्याच्यात जोडलेल्या हातांचा विश्वास तुटू नये एवढीच अपेक्षा आपण करू शकतो. आज इतकंच. पुढच्या विषयासोबत पुन्हा बोलूया, ya bolu ya. धन्यवाद.